ज्ञानदानासाठी त्याग करणाऱ्या पुण्यवानांचा हा देश असून एकदा शिक्षण प्राप्त झाले की ज्ञानमंदिर हे दिव्य कल्पवृक्षासारखे सर्व इच्छा पूर्ण करणारी ठरतात, असे मत डॉक्टर शीतल गुंड यांनी व्यक्त केले. मोडनिंब येथील श्रीदत्त बहुउद्देशीय विकास मंडळ आरण संचलित संजीवन विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, SS प्राथमिक विद्या मंदिर, वसुंधरा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आयोजित. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, मोडनिंब. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. यावेळी मोडनिंब प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्नेहल कांबळे, मुख्याध्यापक अमोल सरडे, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. याप्रसंगी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी डॉक्टर स्नेहल कांबळे म्हणाल्या की बालिकांना संरक्षण देण्यासाठी सावित्रीबाईंनी बालिकागृह सुरू केले होते, म्हणून 3 जानेवारी हा दिवस बालिका दिन म्हणून आपण साजरा करत असतो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीचं औचित्य साधत वेशभूषा स्पर्धेत LKG UKGच्या चिमुकल्यांनी सावित्रीबाई, शेतकरी, पोलीस, स्वातंत्र्य सैनिक, परी असे वेश परिधान करत सामाजिक संदेश या निमित्तानं चिमुकल्यांनी दिला. तर इयत्ता 5वी ते 7वीच्या मुलींनी सावित्रीबाईंची वेशभूषा करत सावित्रीबाईंच्या कार्याचा आढावा घेतला. संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धेत सहभाग नोंदवत पारितोषिके पटकावली. या स्पर्धेतील विजेत्यांना सारिका ससाने मॅडम यांनी भेटवस्तू व बक्षिसे दिली. या कार्यक्रम प्रसंगी पालक व महिला पालकांची लक्षणीय उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलाकृतींना पालकांनी टाळ्या वाजवत प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निर्मला सुरवसे मॅडम यांनी केले, तर आभार बंडू लोखंडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.